नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक 10 जुलै 2024 आणि मित्र हो, आता सायंकाळचे 7 वाजून 45 मिनिटं झालेले आहेत. मित्र हो, आज दिवसभरामध्ये आपल्या राज्यातील बहुतांश ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळालं असून काही ठराविक ठिकाणीच आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस झाल्याचं वृत्त पाहायला मिळालं आहे. अशामध्येच मित्र हो, आपल्या राज्यामध्ये पुढील काही दिवस पावसाचं वातावरण कसं राहणार आहे, पावसामध्ये खंड राहणार आहे का, याबद्दल आपण एक थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. सोबतच उद्या दिनांक 11 जुलै 2024 उद्याला आपल्या राज्यातील कुठल्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे, कुठे कसं काय वातावरण राहणार आहे, याबद्दल सुद्धा एक आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मित्रो, हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार पुढील 2 ते 3 दिवस आपल्या राज्यातील मध्य महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता ही अत्यल्प असणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. यामध्ये विदर्भ आणि कोकण विभागामध्ये बहुतांश ठिकाणी हलका मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पुढील 2-3 दिवस पाहायला मिळणार असून मध्य महाराष्ट्र आहे आणि उत्तर महाराष्ट्र आहे या ठिकाणी पावसाचं प्रमाण हे कमी राहणार आहे. उद्या दिनांक 11 जुलै 2024 उद्याला आपल्या राज्यातील काही जिल्ह्यांना हवामान खात्याने येलो अलर्ट दिलेला असून यामध्ये नाशिक आहे, सोबतच ठाणे आहे, पालघर आहे, मुंबई आहे या जिल्ह्यांना हवामान खात्याने उद्यासाठी येलो अलर्ट दिलेला असून या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार असल्याचा अंदाज विभागाने वर्तविला आहे. सोबतच पुणे आहे, सातारा आहे, रत्नागिरी, कोल्हापूर आहे, सिंधुदुर्ग आहे या जिल्ह्यांना सुद्धा उद्यासाठी येलो अलर्ट देण्यात आलेला असून इथे सुद्धा आपल्याला मध्यम ते अति जोरदार स्वरूपाचा पाऊस राहणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. मित्रो, हवामान खात्याच्या अंदाजानुसार विदर्भ आणि कोकण विभाग वगळला तर राज्यातील बहुतांश ठिकाणी आपल्याला पुढील 2-3 दिवस पावसाचं प्रमाण हे अत्यल्प राहणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. आता मित्र हो, आपण जाणून घेणार आहोत की उद्या दिनांक 11 जुलै 2024 उद्याला आपल्या राज्यातील ECMWF या वेदर मॉडेलच्या अंदाजानुसार उद्याला कसं काय वातावरण राहणार आहे ते. तर मित्र हो, या वेदर मॉडेलच्या अंदाजानुसार उद्याला आपल्याला खास करून सायंकाळच्या वेळी सिल्लोड आहे, पाचोरा आहे, जळगाव आहे, त्यानंतर इकडे धुळे जिल्ह्याचा जो काही पूर्वेकडील भाग आहे, खामगाव आहे, त्यानंतर अकोला, अकोट आहे या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार असल्याचा अंदाज या ECMWF या वेदर मॉडेलच्या अंदाजावरून सध्या दिसत आहे. त्यानंतर इकडे कारंजा आहे, सोबतच वाशिम, चिखली आहे, सिल्लोड, छत्रपती संभाजीनगर आहे, जालना, लोणार, सेलू, हिंगोली आहे या भागात सुद्धा बहुतांश ठिकाणी उद्याला सायंकाळच्या वेळी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस राहणार असल्याचा अंदाज सध्या दिसत आहे. त्यानंतर पैठण आहे, सोबतच माजलगाव आहे, सेलू आहे, बीड आहे, जामखेड, केज, पेठ आहे, परळी आहे, त्यानंतर अहमदपूर, नांदेड आहे या भागात सुद्धा कमी अधिक प्रमाणात मध्यम किंवा जोरदार स्वरूपाचा पाऊस उद्याला प्रामुख्याने पाहायला मिळू शकते.
त्यानंतर लातूर आहे, सोबतच उदगीर आहे, पेड, तुळजापूर आहे, बार्शी, सोलापूर आहे. येथे सुद्धा आपल्याला कमी अधिक प्रमाणात मध्यम किंवा जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर करमाळा आहे, इंदापूर आहे, पंढरपूर आहे, सोबतच जत आहे, जामखेड आहे. या भागात सुद्धा उद्याला ECMWF या वेदर मॉडेलच्या अंदाजानुसार मध्यम किंवा जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर आपल्याला कोडोली आहे, सोबतच सांगली, कराड, राजापूर, सावंतवाडी, रत्नागिरी आहे, सोबतच चिपळूण आहे, सातारा आहे. या भागात सुद्धा बहुतांश ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊससुद्धा उद्याला पाहायला मिळू शकते. त्यानंतर गोरेगाव आहे, सोबतच पुणे, खोपोली, खेड आहे, मुंबई, कल्याण डोंबिवली आहे, जुन्नर आहे. या भागात सुद्धा बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता असल्याचा अंदाज या वेदर मॉडेलच्या अंदाजावरून सध्या दिसत आहे. त्यानंतर वाडा आहे, पालघर आहे, डहाणू, इगतपुरी, नाशिक साईडचा काही भाग आहे. इथे सुद्धा आपल्याला बहुतांश ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. सोबतच मित्र हो चंद्रपूर आहे, सोबतच गडचिरोली, त्यानंतर भंडारा, गोंदिया आहे, यवतमाळ आहे, वर्धेचा काही भाग आहे. या भागात सुद्धा उद्याला या वेदर मॉडेलच्या अंदाजानुसार हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. तर मित्र हो ECMW या वेदर मॉडेलचा अंदाज जर पाहायला गेलं तर मित्र हो आपल्या राज्यामध्ये पावसामध्ये खंड दिसत नाही आहे. पण हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार पुढील 2 ते 3 दिवस कोकण विभाग वगळता आणि विदर्भातील काही जिल्हे वगळता राज्यातील बहुतांश ठिकाणी पुढील 2-3 दिवस पावसाचं प्रमाण हे कमी राहणार आहे असा अंदाज आहे. आणि या वेदर मॉडेलच्या अंदाजानुसार मित्र हो राज्यामध्ये पावसामध्ये कुठलाही खंड सध्या तरी दिसत नाही आहे आणि हवामान खात्याने पावसामध्ये खंड राहणार असं कुठलाही अंदाज दिलेला नाही आहे.